उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरूस तू असे बाळ त्यांचा. नमस्कार मित्रांनो, मी अनिरुद्ध गांधी मुंबई तरुण भारतमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज आम्ही इथे आलेलो आहोत एका पावनभूमीवरती. आता मी या जागेला पावनभूमी का म्हटलंय हे तुम्हाला थोड्या वेळातच कळेल. चला तर आपण आता सध्या या सेटवरती फिरूया. काय आहे मजा आणि काय आहे आजच्या दिवसाची खासियत ही तुम्हाला थोड्या वेळातच कळेल. चला तर मग.
Camera rolling and action.
तर आज आपल्यासोबत आहेत अभिनेते नचिकेत जोग सर. होळी आणि धुलिवंदन येते, आपला अ, सर्वांचा हा आवडता सण आहे.
हं.
इन शॉर्ट सगळेच सण आवडते आहेत, पण होळी आणि धुलिवंदन म्हटल्यावरती जरा विशेष.
हो. हो.
गुळपोळी असेल, पुरणपोळी असेल, म्हणजे अगदी. तर आता तुमच्या आठवणीतली एखादी होळी किंवा एखादं धुलिवंदन असा काही किस्सा आहे का?
माझा लहानपणीचा किस्सा आहे. पूर्वी कारण आता हां, तुम्हाला स्पेसिफिकली आता माहिती असेल, तुम्ही धुलिवंदन म्हणाला तेच फार बरं वाटलं मला.
हो.
कारण आजकाल धुलिवंदनालाच रंग खेळला जातो आपल्याकडे.
हां, बरोबर.
अ, म्हणजे ती प्रथाही काही वाईट आहे असं मला म्हण चांगलं वाईट असं काही नाही, पण धुलिवंदन पण होतं आपल्याकडे, जे आपण आता नाही करत दुर्दैवाने.
हो. हं.
पण माझी लहानपणाची अ, अशी गोष्ट आहे, की आम्ही पूर्वी असं खड्डा करायचो मोठा.
हं.
त्या त्याच्यामध्ये आम्ही अ, म्हणजे होळी तयार करायचो सगळ्यांनी आणि मग ती दुसऱ्या दिवशी ती होळी शांत झाल्यानंतर त्यातच पाणी अ, ओतून त्याच्यात धुलिवंदन खेळलं जायचं, की जे हां, की जी ती राख असते आणि ती माती असते, ती आपल्या अंगाला अत्यंत चांगली असते.
बरोबर. हो. हं. हं. वाह! हां. अंगाला हो.
मिनरल्स असतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे ती राख आपल्या अंगाला लागावी हे हा त्यातनं खरा उद्देश होता. पण सध्या ते धुळीचं आता हे आता बाकीच रस्त्यावरच इतकी धूळ असते, <chuckles> की बहुतेक कोणी धुलिवंदन खेळत नसावं.
बंदच झालं. हो.
पण अ, ही आठवण मला फार माहिती आहे आणि मी अगदी लहान होतो, त्याच्यामुळे मी त्या अख्ख्या खड्ड्यात मावायचो वगैरे असं.
हं.
आणि मला हां, ते आमचं लहानपणीचं तिकडे होतं, की सगळ्यांना प्रत्येकाला आणून त्या खड्ड्यात एकदा बुडवून काढायचं त्यांना सगळ्यांना.
<chuckles> म्हणजे हे प्रेक्षकांसाठी पण, काही प्रेक्षकांसाठी नवीन असेल, काही प्रेक्षकांनी याचा अनुभव देखील घेतला असेल.
हां. घेतला असेल. नक्की, नक्की.
पण तुम्ही सांगितल्यानंतर त्यांना हे नक्कीच आठवलं असणार आहे.
हो, हो.
तर अ, आता ह्या सेटवरती आता होळी आहे, धुलिवंदन येणार आहे, तर मग असं काही आहे का प्लॅन की धुलिवंदन येत आहे तर?
हं. हो, अ, धुलिवंदन अ, आमच्या इथे नक्की होणार आहे. अ, होळी पण इथे आहेच आत्ता अ, प्रसंगामध्ये पण आहे आणि अ, आम्ही एरवी पण करतो.
हो, आताच आहेच.
म्हणजे मागच्या वर्षीसुद्धा मी इथे होळी केलेली होती.
हो.
फक्त मला थोडीशी रंगांची ॲलर्जी असल्यामुळे मी रंग फार अ, खेळत नाही.
हां.
पण अ, हां, होळीसाठी नक्की आम्ही जातो. इथे अ, काही जण आमच्या अ, भू हे ह्याच्यामधलेच आहेत. तर ते पुरणपोळीसुद्धा घेऊन येतात.
अरे वाह!
आता आमची घरं, आता मी पुण्याला राहतो तसं म्हणजे इथे आम्हाला देणार नाही कोणी तसं.
हां. अच्छा, अच्छा.
पण अ, असं वाटत नाही. हा माझा दुसरा परिवार आहे. इथे सगळे सगळ्यांचाच हा दुसरा परिवारच आहे. कारण इथे आम्ही जास्त वेळ आम्ही इथेच असतो.
हां.
<chuckles> आणि मग तेच पुरणपोळी वगैरे घेऊन येतात. त्यामुळे सगळं अ, सागरसंगीत होतं इथे सगळं. <chuckles>
मस्त. आता या आता आता जो हा सीन आहे होळीचा, तर मग होळी का साजरा केली जाते?
हं.
असं मी तुम्हाला नॉर्मली प्रश्न विचारतो, की का साजरा केली जाते?
हं. हो. होळी म्हणजे बघा कसं होलिका माता म्हणजे हुताशनी पौर्णिमा आपण म्हणतो ज्याला.
हो.
तर अ, होलिका माता म्हणजे काय, की तर दुर्गुण जे असतात आपल्यातले किंवा वाईट गोष्टी ज्या असतात आपल्यामधल्या, त्याचं दहन व्हावं या उद्देशाने अ, आपण तो सण साजरा करतो.
हं. हं. बरोबर.
म्हणजे त्याची गोष्ट सगळ्यांनाच आता माहिती असेल, त्यामुळे ती परत सांगत नाही मी.
हं. हं.
पण अ, मुख्य ह्याचा उद्देश काय, की सगळ्यांनी एकत्र यावं आणि तुमच्यामध्ये जे काही वाईट मनामध्ये विचार असतील आलेले, कोणाबद्दलचं काहीतरी असेल, आकस असेल मनातला, तर तो सगळा त्या होळीमध्ये आपण सोडून द्यायचा, जाळून टाकायचा आणि नव्याने सुरुवात करायची.
हं. हं. दहन करत.
म्हणजे मी कोकणातला पण आहे. तर अ, मी कोकणात तसं कमी राहिलोय, पण मी आहे मूळचा कोकणातला.
<chuckles> हां.
पण तिथे ती म्हणून तो शिमगोत्सव तो अत्यंत मोठ्या प्रमाणावर साजरा करतात.
हं.
त्याचं कारण हेच आहे, की सगळे ते गावकरी एकत्र येतात आणि काय एकमेकांबद्दल जर म काहीतरी वाईट असेल मनामध्ये, राग आला असेल, की हे तुझं आवडत नाही मला, ते आवडत नाही, तर तिथे शि काय शिव्या घालायच्या तुम्हाला तिथे घाला.
हं. हं, हं. <chuckles> हां, हां.
त्या होळीत त्या जाळून टाका.
हं.
नव्याने सुरुवात करा, एकमेकांना मिठी मारा आणि असं हेच उद्देश आहे या सणाचा, असं माझं म्हणणं आहे.
तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी स्वामींचरणी मी प्रार्थना करतो, की तुमची पुढची वाटचाल अशीच यशस्वी होत राहो. मुंबई तरुण भारतकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
येस.
स्वामी हो.
स्वामी.
तर आता आपल्यासोबत आहेत सुनीता देवगिरी मॅम. होळी आणि धुलिवंदन.
हं.
आता होळी धुलिवंदन आलेले आहेत, तर तुमच्या आठवणीतला एखादा होळीचा किस्सा?
हं. किस्सा म्हणजे काय, आम्ही सुरुवातीला लहान, आत्ता मोठे झाल्यानंतरचं होळी-बिळी काही नाहीये.
<chuckles>
पण आम्ही चाळीत राहत होतो सुरुवातीला.
हं.
तर चाळीमध्ये होळी म्हणजे का अशी अ, अ, मजाच असते. म्हणजे असं ते आम अ, म्हणजे होळी अगदी पेटवणं, सगळ्या गोष्टी घेऊन येणं, ते बांधणं होळी, अ, पताका लावणं.
हो, हो. हं.
पूर्वी असं आम्ही पताके वगैरे लावायचो आणि मग ते अ, खेळणं तिकडे.
बरोबर.
मग दुसऱ्या दिवशी ते ह्याच्यावरती ते पाणी तापवायचो आम्ही होळीच्या ह्याच्यावरती वगैरे पाणी तापवायचो.
हां, हां.
मग आई आदल्या दिवशीच सांगायची, "उद्या अजिबात कपडे खराब करायचे नाही.
हां.
मी हे करणार नाही, मी ते करणार."
<chuckles> अजूनही आहे आणि.
आता आधीच हां. आणि आम्ही सगळ्या गोष्टी आम्ही कबूल करायचो.
<chuckles>
"हो आई, आम्ही जाणार नाही, काही सुके कलर लावू, तू काही काळजी करू नको कपडे." पण कसलं सकाळ व्हायची गोष्ट की कलर-बिलर इकडे-तिकडे पॉकेटमध्ये घालून, कलर नसेल ते तर होळीचं घेऊन अशी खूप, खूप, खूप मजा. म्हणजे आम्ही आता ते सगळं मिस करतोय. आत्ता म्हणजे असं काही आपण जरा फ्लॅट सिस्टममध्ये गेलो, तिकडे सगळं ते ह्या सगळ्या कमी झाल्या.
हं. हां, या सगळ्या गोष्टी बरोबर.
म्हणजे मुलांनाही आता तितकंसं असं हे नाहीये. तर अ, खूप मजा येते, खूप धमाल करायचो. पूर्ण काही काही नसेल तर माती तरी घेऊन आम्ही लावायचो तिकडे.
<laughs> बेस्ट आहे.
कलर्स नसायचे तेव्हा, म्हणजे ते- तेव्हा इतके पैसे-बिसे पण नसायचे ना, म्हणजे असं हे कलर्स घ्यायला.
हो, बरोबर.
तर अ, खूप धमाल केलेली आहे आम्ही, खूप मज्जा. म्हणजे पूर्वी कसं ना, सगळे सण सगळे चाळीत असल्यामुळे ना, आम्ही सगळे सण मजा करायचो.
हं.
असं कुठलाही सण नाही की नाही.
खरंय. हो.
फक्त वाट बघायची की कधी एकदा येतोय तो.
<chuckles> कधी येतोय? <chuckles>
आणि तेव्हा असं किती पैसे आहे तुमच्याकडे हे हे काही घेणं-देणं नाही आहे. जे आहे त्याच्यात मजा करा.
करेक्ट आहे.
कोणाकडे काय आहे त्याच्याशी काही नाही. मज्जा करायचो आम्ही खूप धमाल.
मग यावेळी सेटवरती असं काय आहे होळी आणि धुलिवंदनच्या निमित्ताने ऑफ स्क्रीन? हा
ऑफ स्क्रीन आता काही अजून तसं ठरवलेलं नाही आहे आमचं.
ठरवलं.
आता जे अ, होईल ते होईल.
अच्छा.
आज तर आम्ही करणार आहोत शूट होळीचं.
हो.
पण अ, त्यानंतर मग बघू कलर-बिलर असं थोडंसं आहे मनामध्ये.
चालू आहे थोडी प्लॅनिंग हळूहळू.
हळूच अ, प्लॅनिंग आहे की थोडंसं काहीतरी सुके सुके रंग असतात आमच्याकडे, ते घेऊन काहीतरी करायचं, पण करायचं काहीतरी.
हां. ओके. मग एक असा कोणतरी टार्गेट असेल ना, की पहिले ह्यालाच रंगवायचंय, असं कोणी?
<chuckles> मे बी नचिकेत.
<chuckles>
<laughs> आमचा सगळ्यांचा फेव्हरेट आहे नचिकेत, म्हणजे बाळप्पा.
हो. हो.
अ, तो आमचा सगळ्यांचा खूप असा लाडका आहे इथे. तर त्याला चाललंय, पण बघू आता काय जमतंय ते.
अच्छा. जस्ट आता त्यांनी सांगितलं, की मला थोडी कलरची भीती वाटते, ॲलर्जी आहे, तर मी जरा पळत असतो कलरच्या इकडे.
पण आम्ही नाही, तो कुठे आमचं लक्ष असतं तो कुठे बसलाय, तो कुठे पळणार आहे पळून-पळून.
कुठे कुठे? टार्गेट म्हणजे फिक्स आहे.
फिक्स आहे.
ओके. तर मॅम आता खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. अ, तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी स्वामींचरणी प्रार्थना करतो आणि मुंबई तरुण भारतकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा ma'am.
हो, हो, हो. Thank you.
Thank you. Swami हो.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. नमस्कार. तर आपल्यासोबत आहेत आता मृणाल मॅम. तर मॅम, तुमच्या आठवणीतला एखाद्या होळीचा, धुलिवंदनाचा किस्सा सांगा.
होळीचा अ, किस्सा असं नाही आहे माझ्याकडे काही अ, कारण अ, थोडंसं मला रंगपंचमी हा सण फार नाही आवडत. <laughs> हो अ, आणि त्याला रिझन पण आहे, की अ, मी ट्रेनने ट्रॅव्हल करायचे जेव्हा एकांकिकेच्या प्रॅक्टिस वगैरे आमच्या चालू असायच्या आणि ते ट्रेनने जाताना जे अ, गाडीवरती फुगे फेकले जातात, तो प्रकार आम्ही अ, खूप अनुभवला आहे आणि एकदा मी डोळ्याने बघितलं होतं, की माझ्यासमोर उभी राहिलेली मुलगी तिच्या डोळ्यावर असा फटका बसला होता.
काहीतरी वेगळं उत्तर मिळालं. हं, हं. हं. हां. हां, बरोबर.
तर तेव्हापासून मला जरा थोडंसं हे नको किंवा जरी तुम्ही खेळलात तरी लिमिटेड खेळा किंवा हां, काळजी घेऊन खेळा.
हं. अतिरेकपणा नको त्याचा.
अ, हे तर हां, अर्थात एक अ, आपला सण अ, म्हणजे उत्सव कुठल्या पद्धतीने आपण साजरा करतो त्याचं हे आहे.
बरोबर. हं.
पण काही नाही छान आता मला नातू आहे माझा, त्यामुळे आत्ता अ, गेल्या आठवड्यापासूनच आमच्या इथे रंगपंचमीची अ, तयारी सुरू झाली आहे.
<laughs> सुरू झाली. <chuckles> बरोबर.
पिचकाऱ्या घेणं अँड ऑल. त्यामुळे हॅपी आणि अ, जेव्हा होळी असते तेव्हा मेन म्हणजे अ, पुरणपोळी असते.
हो.
तर मग ती एक गंमत असते आणि आमच्या इथे सगळ्यांनाच पुरणपोळी फार आवडते.
फार आवड.
त्यामुळे त्याची ऑर्डर देणं, कारण ह्या सगळ्या बिझी शेड्यूलमुळे मला ते तसं होत नाही.
हो.
पण मग ते सगळं छान वाटतं, की अ, पुरणपोळी खाणं, मग अ, आपल्या घरातले किंवा इतर जे रंग खेळत असतात ते बघणं आणि अ, एन्जॉय करणं तो दिवस छान वाटतं.
बघणं. आता सेटवरती स्पेशल आता होळी, त्याच्यानंतर मग ऑफ स्क्रीन धुलिवंदन सुद्धा खेळलं जाणार आहे असं मला काही कलाकारांकडून कळालंय.
अरे बापरे! हे मला तुझ्याकडनं कळतंय.
<laughs> तर मग तुमचाही याच्यात काही सहभाग असू शकतो किंवा नको बाबा लांबच असलेलं बरं आहे, असं काही?
<laughs> हो, जरा लांबच असलेलं बरं.
असलेलं बरं आहे. <laughs> जो कोणी बकरा बनतोय त्याला लांबून बघणं.
<laughs> हो, हो. रंगाच्या ह्याच्यात जरा मी अ, अशी हे आहे की नको. <chuckles> लांब असले लांबून मला बघायला आवडेल.
वाह!
<chuckles>
Okay ma'am, thank you. तुम्ही तुमचा खूप अ, मोलाचा वेळ दिला. तुमचा आता सीन लागणार आहे आणि तुम्ही इथे बसून आम्हाला Bite दिली, त्याबद्दल खरंच खूप thank you.
हो. Yes, yes, yes. हो.
आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो, असेच तुम्ही यशस्वी होत राहू द्या आणि अ, मुंबई तरुण भारतकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Yes, yes. Yes. हो आणि अ, तुमचे पण खूप-खूप आभार. कारण तुम्ही अ, वेळात वेळ काढून अ, आमच्या या सेटला भेट दिली. आम्हा कलाकारांचा इंटरव्ह्यू घेताय आणि याची दखल तुम्ही घेताय त्याबद्दल खरंच आभार.
धन्यवाद. स्वामी हो.
येस.
नमस्कार. तर आता आपल्यासोबत आहे शिल्पा वडके मॅम. तर मॅम, तुमच्या आठवणीतली एखाद्या होळी आणि धुलिवंदनाचा किस्सा.
अ, किस्से तसे बरेच आहेत, पण आठवणीतलं म्हणजे माझं बालपण अ, मालाडला गेलं सगळं आणि अ, तिथे आम्ही सगळे सोसायटीतली मुलं खेळायचो आणि नंतर मला ना अति मला एकतर आधी ओलं व्हायला अजिबात आवडत नाही.
हं.
म्हणजे मला ओलं ओल झालं की असं हे होतं आणि त्यात परत चिखल वगैरे.
हं.
आमच्या सोसायटीतली मुलं इतकी नौटंकी होती, की ती होळी पेटलेली असली की ते सगळं डबकं व्हायचं.
<chuckles> हां.
त्या डबक्यातलं ते मातीचं पाणी आणून ते सगळं डोक्यावरनं आणि मग इतकं बापरे!
अरे बापरे!
की "क्यों डाला पानी? क्यों डाला? गंदा पानी क्यों डाला?" ह्याच्यावरनं मी सदैव त्यांच्याशी भांडत बसायचे. <chuckles> त्याच्यामुळे हां, कलर लावा, पण ते पाणी चिखल वगैरे नको.
अरे बापरे बाप!
कलर पण सुके रंग ला लावा बस. ह्याच्या व्यतिरिक्त नाही आवडत मला.
आता मग सेटवरती आता होळी तर आता प्रसंग घडणारच आहे. धुलिवंदनाचा आता देखील काहीतरी ऑफ स्क्रीन चालणार आहे असं मला काही कलाकारांकडून कळालंय.
ओके.
तर तुमचाही याच्यात सहभाग आहे की <laughs> Direct pack up?
नाही, माझं पॅकअप असेल मग. <laughs> मला ना रंग म्हणजे थोडंसं लावलं प म्हणजे ते माखवतात ना, ते मला अजिबात आवडत नाही.
ओके. मग होळीच्या निमित्ताने अ, पुरणपोळी, गुळपोळी वगैरे हे सगळं पदार्थ
हो, मला प्रचंड खायला आवडतात. मला ह्याच्यातले कोणतेच प्रकार येत नाहीत करता. ना पुरणपोळी येत, ना गुळपोळी येत.
<laughs>
पण मला मी बाहेरनं विकत आणून मस्तपैकी यथेच्छ ताव मारत खात असते. <chuckles> हां, खाण्या माझ्या प्रकृतीवरनं वाटतं ना, खाते-पिते घर की.
रंगांपासून लांब, पण खाण्यापिण्यावरती नो. हां. <laughs>
<chuckles>
बेस्ट आहे, बेस्ट आहे. तर तुमचा तर फार वेळ घेत नाही. आपण आता इथेच थांबूयात. पण आणि खूप खूप धन्यवाद की तुम्ही आम्हाला मुलाखत दिली आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी स्वामींचरणी मी प्रार्थना करतो आणि अ,
तुम्हाला पण अ, खूप-खूप शुभेच्छा. अशा छान-छान तुमच्याकडनं इंटरव्ह्यूज सगळ्यांचे होत राहो हीच अपेक्षा आणि ऑल the best आणि तुमच्या चॅनलला हॅपी धुलिवंदन आणि होळीच्या शुभेच्छा.
<chuckles> येस. येस. तुम्हालाही आणि तुमच्या संपूर्ण टीमला happy Dhulivandan.
Thank you.
Yes, स्वामी हो.
नमस्कार. तर आता आपल्यासोबत आहेत दिगंबर सर, जे अ, जय जय स्वामी समर्थ या मालिकेचे दिग्दर्शक आहेत. थोडा एक वेगळा प्रश्न विचारतो, आपला वेगळा सेगमेंट आहे होळीचा आणि धुलिवंदनाचा.
येस.
तर तुमच्या आठवणीतला एखादा किस्सा होळीचा आणि धुलिवंदनाचा?
होळीचे तर खूप किस्से आहेत गावचे, म्हणजे खूप म्हणजे खूपच किस्से आहेत की आम्ही आता सिटीमध्ये किंवा मुंबईमध्ये सुद्धा होळी करतात सगळी, इथं तर छा छानच साजरी करतात.
हम्म.
पण आम्ही जेव्हा होळी करायचो तेव्हा गावातल्या सेनाच्या गौऱ्या असतात, आम्ही चोरून आणायचो.
<laughs>
खूप मार खाल्ला आम्ही ते एक ते तर कोणाच्या घरातले म्हणजे ते म्हातारे तिथे बसलेले असायचे, पाठीमागून जायचो, गौऱ्या चोरून घ्यायच्या, असं इतकं अनेक धमाल किस्से करायचो.
धमाल.
आणि जी ही जी होळी असते ना, आमच्या गावी गौऱ्याची होळी करतात, सेनाच्या गौऱ्या, आणि प्रचंड मोठी होळी.
बरोबर, बरोबर. हो. हो.
आणि आम्ही रात्रभर जागायचो, मोठ्याने बोंब मारायचो, सगळ्यांचा उद्धार करायचो, म्हणजे ज्यांच्याबद्दल राग आहे त्याला शिव्या घालायचो.
बोंब मारायचं.
हे तेव्हा चालायचं, आता नाही आहे आणि तसं करू नये आता कोणी, किंवा समाजासमाज तेढ निर्माण होईल असं कोणी शिवी कोणाला देऊ नये.
हो. हो. हम्म, हम्म.
पण आम्ही तेव्हा तो काळ वेगळा होता, आम्ही लहान असताना तेव्हा काही एवढं कळायचं नाही.
बरोबर.
पण आता जाणवतं की कोणाला शिव्या द्यायला नाही पाहिजे, एक रंगाची होळी खेळायला पाहिजे, आयुष्यातले छान रंग आणायला पाहिजेत. पण आम्ही काय करायचो, रात्रभर होळी खेळायचो, म्हणजे तिथे त्या होळीपाशीच बोंबलायचो आणि सकाळी पहाट झाली की सगळ्या अंगाला राख भासून घ्यायचो.
हो, हो.
कारण आत्ता तरी व्यासनील वगैरे आम्हाला तसं काही नव्हतं लहानपणी, ती राख लावून घ्यायचं अंग, दिवसभर भूतासारखे व्हायचो. आणि सकाळी सकाळी घरी जायचो, पुरणपोळी खायचं आणि गावभर दिवसभर कलर खेळायचो.
मज्जा.
जेव्हा पळसाचे पानं असतात ना, पळस, त्यांची जी फुलं असतात त्याचा आम्ही कलर करायचो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हो, हे नवीन काहीतरी कळालं.
हा म्हणजे खूप ती सुकलेली फुलं जी असतात ना, ती कुटायची आणि ती पाण्यात घालायची, त्याचा रंग ऑरेंज होतो.
हां.
म्हणजे त्याला काही नाही, त्यांनी बाधत पण नाही आणि इजा पण होत नाही, असं नॅचरलच येतो.
ओ हो, हो. नॅचरल ते नॅचरल. <chuckles> वा वा वा, सुंदर.
गावच्या आजही करतात गावी.
म्हणजे आणि आता इथे होळीचा प्रसंग चालू आहे, तर ऑफ स्क्रीन विचारतो हा प्रश्न, की ऑफ स्क्रीन आता धुलिवंदन खेळलं जाईल, मग त्यावेळी तुमचं असं कोणी स्पेशल टार्गेट कोणी आहे का या सेटमधलं?
हम्म. हम्म. अ, नाही नाही, टार्गेट असं काहीच नाही. कारण अ, आम्ही जेव्हा रंग आता खेळतोच नाही तर म्हणजे सेटवर दरवर्षीच आम्ही ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी अ, धुलिवंदन असताना आदल्या दिवशी होळी, तर सगळ्यांनी छान कलर लावतो.
हां. हां.
आणि दरवर्षी माझे कपडे व्हाईट असतात, ते पांढरे ते कलरफुल करून टाकतात आणि वर घरी गेले की बायकोचा ओरडा मिळतो की चा- आजच मला सकाळी येताना सांगितलं तुमचा होळीचा सिक्वेन्स आहे, कपडे स्वच्छ ठेवा.
अरे बापरे!
हे सा प्रत्येकाच्या ठिकाणी सांगतात.
हो, हो.
आणि इथं सगळे एकमेकांना छान कलर लावतात, कोणाला इजा होऊ देत नाही याची आम्ही काळजी घेतो आणि सगळ्यांनीच काळजी घ्यावी असं मी आपल्याला सांगू शकतो.
Thank you so much sir. Sir अगदी म्हणजे त्यांचा सीन चालू आहे, ते शूट चालू आहे आणि आपल्याला ते मुलाखत देतात.
Thank you.
खूप खूप धन्यवाद सर. आणि स्वामींचरणी प्रार्थना करतो की तुमचं असंच यश, घवघवीत यश तुम्हाला मिळत राहो आणि मुंबई तरुण भारतकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर.
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
येस, स्वामी हो.
श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, तर आता आपल्यासोबत आहेत अ, श्री स्वामी समर्थ महाराज, अ, म्हणजेच अक्षय सर आहेत आपल्यासोबत. होळी आणि धुलीवंदन, तर तुमच्या आठवणीतला एखादा होळी आणि धुलीवंदनाचा किस्सा.
हं. हं. काय मी अ, मूळ नाशिकचा.
हं.
त्यामुळे नाशिकला होळी पण ही अगदी मोठ्या प्रमाणात साजरी होते.
हं.
तर मग ते म्हणजे सकाळपासून सगळी तयारी असते ती गौऱ्या आणणं किंवा सगळी लाकडं जमा करणं आणि मग संध्याकाळी त्यावेळेस सगळी जमणं मुलं, मग ती होळी सगळ्यात एकंदरीत ते पूर्णच अ, हे.
करेक्ट. हं. हं.
आणि काय लहानपणी ॲक्चुअली जास्त आम्हाला इंटरेस्ट म्हणा किंवा जास्त उत्सुक लहानपणी आम्ही असायचो तर होळी नंतर येणाऱ्या रंगपंचमी करता. कारण ते त्या एजमध्ये लहान मुलांना बेसिकली सगळ्यात जास्त रंगपंचमी आणि नाशिकला इथे असं मुंबईकडे धुलिवंदन अ, बऱ्यापैकी साजरं होतं.
हो, हो. तेच. हो. हं.
तसं नाशिकला रंगपंचमी ही मोठ्या प्रमाणात साजरी होते.
बरोबर.
सो पाण्यात ते ओले रंग असतात बेसिकली आणि रहाड असते मोठ्या अ, रहाड म्हणजे अ, एक साधारणपणे एक सात ते आठ फूट असा हौद हौद असतो बेसिकली आणि त्या फार अगदी शेकडो वर्षांपूर्वीच्या रहाडी आहेत त्या.
हां. हो. हं.
सो त्यात मग तो रंग पूर्ण कालवलेला असतो पाण्याचा. त्याची संध्याकाळी पूजा होते आणि पूजा झाली की मग त्या रहाडीत मग सगळे उड्या मारतात आणि अशा प्रकारे ती रंगपंचमी तिकडे साजरी होते.
उड्या मारतात.
आणि मग आम्ही अगदी सकाळी उठल्यापासून म्हणजे सहा सातला सगळे लवकर उठणार, मग तो रंग बनवायचा आणि मग ते दिवसभराचा प्लॅनिंग, मग काय, काय कसं करायचं, मग संध्याकाळी रहाडीत कसं जायचं आणि मग आमच्या घराजवळच गंगा होती.
<chuckles> हं.
सो मग सगळं खेळून झालं की मग गंगेवर अंघोळीला जायचं.
वाह!
सो असं सगळं ते पूर्ण दिवसभरात आमचं शेड्यूल शेड्यूल असायचं. सो होळी आणि रंगपंचमी हे फार असं इंटरेस्टिंग एकदम उत्सुक असायचो आम्ही, की कधी येणार आहे, कधी येणार आहे होळी.
हं. हो.
होळी कसं आहे सगळी तयारी, सगळी मुलं एकत्र येणं.
सगळे एकत्र आहेत.
हे मला कायम असं वाटतं, की सण कुठलाही असो, या सणाचा जो बेस काय आहे, की सगळ्यांनी एकत्र येणं.
हं. हं, हं.
हा मूळ अ, याच्या मागचा एक संकल्पना अशी मला वाटते. कारण होळी घ्या, गणपती अ, असतील किंवा इतर कुठलेही सण. तर आपण काय करतो, की जी एरवी आपापल्या कामाने सगळे बाहेर असतात, तर त्या दिवशी सगळे एकत्र जमतात आणि मग त्याचं प्लॅनिंग आधी सुरू होतं, की उद्या सकाळी यायचं सात वाजता, सगळ्यांनी जमायचं आहे.
हं, हं. हो, बरोबर.
मग हे करू, ते करू, ते करू, ते करू.
हो, हे तर <chuckles> करेक्ट आहे.
सो ते सगळे एकत्र येणं, सगळ्यांच्या विचारांची देवाण-घेवाण होणं, सगळे छान तो टाईम स्पेंड करणं आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन तो सण साजरा करणं.
हो. हं.
सो ही जी गंमत आहे ना, तर ती फार इंटरेस्टिंग आहे म्हणजे एकदम ती. आणि वयाप्रमाणे मग तुमच्या त्या या गोष्टी जरा बदलतात. असं असं लहानपणी रंग खेळण्याकडे जास्त कल असतो.
बदलतं. हो.
सो आपण जसं मोठं होतो, मग आपल्याला कळायला लागतं, की होळीचं महात्म्य काय महात्म्य काय आहे, ते का साजरी करतात किंवा मग इतर त्याच्या अनुषंगाने येणाऱ्या गोष्टी असतील.
हं.
सो पण मजाच असते. लहानपणीच्या आठवणी त्या त्या वेगळ्याच आहेत म्हणजे.
बरोबर आहे. म्हणजे ते अ, अ, म्हणतात ना, की गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी, त्यातला हा प्रकार आहे.
हो.
<chuckles> आता सेटवरती होळीचा प्रसंग तर चालूच आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही धुलिवंदन ज्यावेळी खेळाल तेव्हा ऑफ स्क्रीन, तर मग ऑफ स्क्रीन माझा अक्षय सरांना प्रश्न आहे, की अ, एखादा असा टार्गेट असेल ना ठरवलेलं, की धुलिवंदनला ह्याला बरोबर पकडायचं आणि ह्याला खूप रंग लावायचा, असा कोणी?
हं. हं, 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 हं.
नाही तर आता खरं तर काय होतं ना, आम्हाला शूटिंगमुळे खरं जमत नाही खेळायला आणि त्यामुळे मला तर अतिशय आवडतो रंग खेळायला, प्रचंड आवडतो.
<chuckles>
मी म्हटलं की रंगपंचमी आम्ही एक महिनाभर आधीपासून आमची तयारी असायची की अरे आता येणार आहे, येणार आहे.
हां. <chuckles>
पण आता शक्य होत नाही. त्यामुळे आता असं प्लॅनिंग काही नसतं. कारण काय होतं ना, बऱ्याचदा आपण प्लॅन करतो आणि जर का नाही घडलं म्हणजे आपला, तर मग ते आपण हे होतो.
हां.
सो जर त्या मोमेंटला सुट्टी मिळाली तर मग धमाल, मग मग विचार नाही करायचा.
धमाल.
हं.
मग सेटवरती मजा फुल.
हां, मजा मजा एकदम धमाल एकदम.
मग जर या सेटवरती जर आता खेळली गेली समजा अ, अ, धुलिवंदन, तर कोण असेल तुमचा एखादा टार्गेट?
हां. <chuckles> नाही, मी ते टार्गेट असं अवघड आहे सांगणं की टार्गेट कोण असेल ते. त्या मोमेंटला जे कोणी समोर असतील ते सगळेच टार्गेट आहे. त्यामुळे सोडायचं कोणाच नाही त्या दिवशी. काय सांगता येत नाही, कदाचित म्हणजे खेळता खेळता मी पण अ, म्हणजे होऊ शकतो, सांगता येत नाही.
खरं. हो. बरोबर, बरोबर. तर ठीक आहे अ, सर, तुम्ही खूप अ, मोलाचा वेळ दिला. तुमचं शूटिंग चालू असताना सुद्धा तुम्ही आमच्यासोबत बोललात, चार शब्द बोललात, प्रेक्षकांना काही चार गोष्टी सांगितल्यात. ते तर तुम्ही मालिकेतून सांगतच असतात, आता ह्याच्या थ्रूही सांगितलात. तर अ, खूप खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला. म्हणजे मी तर कोणच आहे, अक्षरशः स्वामी आहेत तुमच्या पाठीशी. तर अ, आणि मुंबई तरुण भारतकडून देखील तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर. धन्यवाद.
Thank you, thank you, thank you so much.
Holika दहन अवगुणांच्या नाशासाठी आहे. मीपणा जपून जर हिच्या पूजेचा मान नाकाराल तर झळ बसेलच. चला लुक.
तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही मुलाखत? आज आपण होळीनिमित्त जय जय स्वामी समर्थ या मालिकेच्या सेटवरती आलो, इकडे सगळ्यांशी गप्पा मारल्या, हा संपूर्ण सेट पाहिला आणि होळीचे काही प्रसंग देखील तुम्ही पाहिले. तर तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता वेळ झाली इथेच थांबायची. मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. धन्यवाद.